Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Rashmi Roshan Vlog. तर तुम्ही पार्ट वन नक्कीच बघितला असेल, नाही बघितला असेल तर मी लिंक बायोमध्ये देते, जाऊन पटापट बघा. आणि पडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काल आपण जे पण सामानाची जुळवाजुळव केली आहे जेवणासाठी, प्रिपरेशनसाठी, तर आज आम्ही जेवण बनवणार आहोत. सगळ्या बहिणी मिळून आम्ही जेवण बनवणार आहोत. तर तुम्हाला कसं वाटतोय आमचा ब्लॉग नक्की बघा आणि हा पण ब्लॉग तुम्हाला खूप आवडेल, मला पूर्ण खात्री आहे. आणि पुढे काय काय होते, जे घडते दिवसभरात, ते सगळं मी तुम्हाला कंटिन्यू दाखवत राहते. तुम्ही पुन्हा
मी काल बोलल्याप्रमाणे सृष्टी इथे आमचे कांदे धुवून द्यायचं काम करते, श्रावणी कांदे साफ करते आणि छकुली काय करते आमची? छकुली चालली आहे मामाकडे. पण छकुली तू संध्याकाळी येणार येणार आहेस, बघू नाही येणार आहेस. आणि रात्री रात्री जी मजा मस्ती होणार आहे, श्रावणी कशी होणार आहे? खूप मस्त. ती आहे ती आहे. आम्ही खूप मजा करणार आहोत. तर व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. बाय.
तर आता आपण जेवणाला सुरुवात करतोय. त्याआधी आपण शेगडीची पूजा करतोय गणपती बाप्पाचं नाव घेऊन. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
आपण त्याचं पूजन. सर्वांनी या आमच्याकडे गणपतीला. आता आम्ही मोदक बनवतोय, खास मोदकसाठी या. बघा सगळी चिल्लर पार्टी जमलेली आहे ना. आता आम्ही आरतीला सुरुवात करतोय गणपती बाप्पाच्या. तर सगळ्यांनी आमच्यासोबत असेच कनेक्ट राहा. आणि तर आम्ही गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनवलाय, एकवीस मोदक, पुरणपोळ्या आणि हे भात, डाळ, लापशी, भेंड्याची भाजी, कोबी चणा डाळ, छोले आणि कोशिंबीर. आता पप्पा देवाला दाखवत आहेत. जेवले त्यांना कमी पडले, हे बघ फ्रुटी घेतलं आणि आता जेवले तर जस्ट. आणि काय बनवतात? सूप.
काय बनवत आहे जुई?
सूप.
मग आज स्पेशल संध्याकाळचं?
आज मूग भजी.
अरे वा,
या सर्वांनी जेवायला.
हे आहे गरमागरम मूग भजी संध्याकाळचं. काय बनवते ताई?
हे रश्मी.
ओय.
हा, पनीर भुर्जी. आता काय काढते आमची विनिता?
अगं ही
भजा काढते, भजा.
अरे वा, हे पण होतं डिश मध्ये पनीर भुर्जी.
हे आता नवीन, हे संध्याकाळी ऍड झालंय.
सॉरी, आमच्या ताटात नाही या.
ताट बघा, ताट.
भाजी भाजी आहे आमची, भाजी चालू आहे इथं.
नाही नाही, होऊ दे त्यांना. दक्ष, हात धु, हात धु पहिला थोडासा.
म्हणजे भ- या भज्या भारी म्हणजे
ही एक मुलगी जी फक्त नावाला काम करायला
संपदा, भात संपलाय.
मग ह्याच्यात कुकरला लावू का
आली आहे
ए
डबे?
हा,
बाबा, आम्ही नावाला नाही
आणि
पटकन
काम करत.
म्हणते आम्ही पाहुणे.
पटकन पटकन, भात संपलाय बघ.
आम्ही पाहुणे आहोत तरी आम्हाला कामाला लावतात ही लोक.
अजून हे लोक. आता बाराची आरती करायची आहे, तर बाराच्या आरतीसाठी आम्ही प्रसादाचा शिरा बनवून घेतोय. जर तुम्हाला माझ्या प्रसादाच्या शिराची रेसिपी पाहिजे असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे सुद्धा माझे व्हिडिओज आहेत आणि रील्समध्ये पण आहे इंस्टाग्रामला.
आज काय?
बाराच्या आरतीला स्पेशल काय?
भजी.
शिरा, फ्रेंच फ्राईज.
तर चला, आता आमच्याकडे बाराची आरती होते, बाराची आरती स्टार्ट होते. तर हे बघा, खूप लवकर आलेत, खूप लवकर आलेत आरतीला.
लवकर या तुम्ही सगळ्यांनी.
बाराच्या आरतीला आलेत ते सकाळपासून. तर आता आम्ही आरती करतोय, तुम्ही बघा आम्ही कशी मजा करतो आणि ह्याच्यानंतर आमचा डान्स असणार आहे, ते बघायला तुम्ही कंटिन्यू राहा.
Stay connected.
Morya Morya मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान तर आमच्याकडे आता बाराची आरती झाली आहे. त्या बाराच्या आरतीसाठी आम्ही बनवला होता रव्याचा शिरा. तो शिरा आता आम्ही देवाला दाखवतोय आणि त्याच प्रकारे देविकाचा बर्थडे आहे. तर happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Devika, happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you Devika, happy birthday to you Devika, happy birthday to Devika, happy birthday to you. तर आम्ही केक नाही आणलाय, तर त्यासाठी आम्ही रव्याचा शिरा बनवलाय, तर तो सगळे खाणार आहेत. ए प्रसाद आहे देविका, केक नवी काय नाही.
Happy happy birthday Devika. Jio एक दो हजार साल.
कसं कसं
डान्ससाठी हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
बाई, आता नाही तर अकरा.
अकरा रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
बाबा.
एक किलो गव्हाचा, दोन किलो भुसा.
गणपती देवाचा जपू वारसा, गणपती देव माझा आला घराला, त्याला चंदनी पाट बसाला. गणपती देव माझा आला घराला, त्याला चंदनी पाट बसाला. आई माझी थांबली गो गणरायाची नजर गो काढाला. आज मखराला गो देव माझा बसला, आज मखराला.
नैवेद्य लाडू केला देवाला ग, नैवेद्य लाडू केला देवाला. ढोलकी वाल्या दादा वाजव ढोलकी भौर यो मांडीला. ढोलकी वाल्या दादा वाजव ढोलकी भौर यो मांडीला. लाडाची माझी बहिणाबाई, निरोप धाडला आई बाबाई, ताई माझी सजली जशी गमरई, याला बांधून मला लाडाचा. देव पाहुना बसवा पाटावरी.
दीड दिवसाची आली गौराई माझी, घर माझा कसा फुलला. दीड दिवसाची आली गौराई माझी, घर माझा कसा फुलला. फेर काही धरियला, फेर धरियला गणाचे बैठकीला. फेर काही धरियला, फेर धरियला गणाचे बैठकीला.
बागेला न शेवट्याचे बागेला पाणी जाऊन
पडेल.
हॅलो.
पैसे जातात त्याला, पण आपला असलं तर काय झालं, ब्लेड वेस्टेज झालं तर बनवूच.
स्पॉन्सर व्हिडिओ नाहीये, sorry.
Magic touch unisex salon.
Sorry, sponsor नाहीये.
द्या आमच्या सलूनला.
भिवंडी, नक्कीच तुम्हाला आवडेल.
भिवंडी ईस्ट.
मसाजची फॅसिलिटी आहे का?
तुला कोणती हवी त्याच्यावर आहे.
बरसाचा आला माझा हौसाचा मोदका, आला गौरी गणपतीचा.
तीस तोळ्याची ग, तीस मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. ओ आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा महादेवा,
हे भोळ्या शंकरा,
महादेवा, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, शंकरा
बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या
महादेवा. तीन चिठ्ठ्या झाल्या, तीन चिठ्ठ्या झाल्या. ए कुकरमध्ये बंद करा.
त्रिशूळ.
लालबाग राजाच्या टेक्यानं खांदा लावलाय पालखीला, खांदा लावलाय पालखीला, राजा बसलाय डौलान. लालबागचा राजा माझा बसलाय नटून ताटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून ताटात. गाण मिटून हे शिर्डीला न्याल का, लंगडी मनी भरता मला शिर्डीला न्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल, पैजण घालून द्वारका माई जाईना, तुई तुई मोरावाणी मी हो नाचेन.
कॉपीराईट नाही होणार ना?
या फ्रेंच फ्राईज खायला सर तुम्ही.
या फ्रेश फ्रेश केले.
बाबा बाबा यांनी कुकरच आणलाय.
अरे आज मग काय?
अरे काढ ना, ते थंड होईल ना.
खाते रहो.
कुकर साईडला ठेव.
तो पप्या घे, पप्या पप्या.
गलम है, गलम है.
जो बोलला पाहिजे डंक तुला
ए नको रे, कशाला?
गायत्रीला
करतो मी प्राईस. सासरवाडीला ये धंदे लावले नवीन, जावयाला काम करायला लावले. हा नाही, मेवणीशी बसल्या तिथे ते बघ, मेवणीशी बसल्या ते बघ खायला कशा. यांना काय सोपतं का तरी?
मेवणीज.
हा
अन्याय होत आहे ना तुमच्यावर.
सासूरवाडी काम करायला लागतं ना मला.
मेवणीज मेवणीज बसले सगळे.
बघ ना.
मेहुणीशी आशीर्वाद देत आहेत.
मेवणीजच झाले तर.
या सगळ्यांनी चीज रोल पोटॅटो खायला.
भाऊ, तुम्हाला काय बोलायचं आहे का?
No comments.
हम्म कॉर्न चाट, कॉर्न चाट.
दोघं नवरा बायको खायला देतात, तळतात प्लस खातात पण आमचे भाऊ.
तर चला तर मी आता माझ्या ब्लॉगचा एंड करते. सकाळचे साडेचार वाजलेत. माझा पार्ट टू म्हणून पडेल, तर तुम्ही पण बघा आणि व्हिडिओज बघा. खूप आम्ही मजा मस्ती केलेली आहे. तर नेक्स्ट ब्लॉग अजून इंटरेस्टिंग होणार आहे, तर तुम्ही पण बघत राहा. आणि आमचा बाप्पा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बोला गणपती बाप्पा मोरया. Bye bye.